नमस्कार. साहित्यकेसरी काव्यस्पर्धा 2024साठी मी माझी स्वरचित रचना सादर करत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे सुरक्षित होवो नारी. जिंकू किंवा मरू घोष, जिंकू किंवा मरू घोष करीत इंग्रजांना पळविले. जिंकू किंवा मरू घोष करीत इंग्रजांना पळविले. बाजी प्राणाची लावून स्वातंत्र्यास मिळविले. बाजी प्राणाची लावून स्वातंत्र्यास मिळविले. माता बहीण जीवनी बलात्कारी मारेकरी, माता बहीण जीवनी बलात्कारी मारेकरी, हे स्वतंत्रते भगवते बघ काय चालले या भुवरी. नारी रक्षण संस्कृती, नारी रक्षण संस्कृती इथे महा अत्याचारी. फुल बाला फुलण्यास कोमलता नष्टकारी. पुरुष प्रधान संस्कृतीला इथे रोजच जातात तडे. पुरुष प्रधान संस्कृतीला इथे रोजच जातात तडे. संत ग्रंथांच्या या पावनभूमीत शिवरायांचे शासन हवे खडे. नराधम वासनांची बांधू क्रूर मोळी, नराधम वासनांची बांधू क्रूर मोळी. पिंड जळता जळेना अशी पेटवून देऊ होळी. हे स्वतंत्रते भगवते राज्य शिवबांचे येवो. हे स्वतंत्रते भगवते राज्य शिवबांचे येवो, पर स्त्रीला माय म्हणो. राज्य शिवबांचे येवो, पर स्त्रीला माय म्हणो. सुरक्षित होवो नारी शस्त्रयुक्त ढाल बनो. सुरक्षित होवो नारी शस्त्रयुक्त ढाल बनो. धन्यवाद.